चला तर तुम्हाला जन्नत बघायची आहे, तर जन्नत बघायची आहे तर दाखवतो तुम्हाला. काय तुम्हाला दाखवते, जन्नत बघायची आहे, जन्नत दाखवतो तुम्हाला. हर हर महादेव. आमचे तर पाहुणे आलेत बघा. आमचा एक यूट्यूब चॅनल आहे नितेश आणि teju, तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा. तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? नक्कीच बरे असाल. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे
नितेश आणि teju.
तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि आज चालतो मी घारापुरीला चाललो.
घारापुरी असा बोटनी.
आम्ही गेल्या वर्षी गेलो होतो, जेमपीटीवरनं गेलो होतो. तर यावर्षी नवीन लोकेशन आहे, म्हणजे कुठनं नावाशी ना, तर नाव्याशी जाणार आहोत आम्ही.
हा नावाची.
बघूया तिथनं कंटिन्यू चालू असेल आणि जवळच्या जवळ म्हणजे शेतबंदर, कुठला ना आपला शेतबंदरला, म्हणजे शेतबंदरशी
शेतबंदर, शेतबंदरची जी जेटी आहे तिथं नेतात.
नेतं तर त्यांची लवकर म्हणजे लगेच सरळ सरळ वरती असं मंदिर आहे.
हा
आणि पहिले JMPTC जाऊचं तर लय लांब चाला, म्हणजे ट्रेकिंग होती भरपूर मोठी.
चालायला लागायचा. हा हा.
तर आता आपण नाव्याशी जाऊया, बघूया आपल्याला भेटतंय की नाही बोटी बिटी. तर जाऊया. तुम्हाला जे काय या चॅनलमध्ये बघायला भेटेल ते पूर्ण बघा, कंटिन्यू राहा. आणि महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, तर कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
तर चला निघूया, निघतो आता आम्ही नावा साईडनं. आता पोहोचलो आम्ही नाव्याला आणि पार्किंग बघा किती फुल झाली.
भरपूर गर्दी आहे, एवढी पब्लिक गेली ऑलरेडी, आम्हीच लेट आलो.
जे एवढी म्हणजे पब्लिक गेली असेल, एवढ्या गाड्या लागल्या. तर चाललो न बघूया, तर कंटिन्यू चालू असेल बोट तर लवकर पोचू. तर वाजलं दुपारचं 12, जावाला एक अर्धा तास लागेल ना जू,
हा इथं पोहोचायला अर्धा तास लागतो.
इथनं पोहोचायला अर्धा तास लागेल. तर जाऊया.
पडणार नाही खिशातचे पैसे हो.
किती रुपये घेऊन आलीस तू? असं
500 रुपये.
बस 500 रुपये झालं.
जावाचं थोडे आहे आपल्याला.
का जेवायला कोण देईल मग आपल्याला?
मावशी
<laughs> म्हणजे तू जेवायला झालीस काय मावशीचे?
कोणी बोलवला जेवायला या, ते जावं गुजरात करत नाही जेवायला.
काय बोलतो, पहिले असंच करतो आम्ही, माहिती आहे का नाही?
दरवर्षी हा माहिती आहे, एक दिवशी तुम्ही आमच्या सोबत आलेलो तेव्हा तिकडे ते वहिनींच्या इथं जेवायला बोललं पार्लर.
माझे म्हणजे काय करणार, कोणची आई इथं बोलत ते आपल्याला नंतर.
आमची मावशी येतात आले ना,
मग आता आता आपली नातेवाईकाला जवळ तुझ्याशी लगीन झाल्याच्या नंतर.
एकदम खास नातेवाईक. आता तिथं कधी पण जाऊन जाऊ शकतो.
चल जाऊया पहिले लवकर लवकर. हे बघा, इथं समोरच बोटी लागलेल्या आहेत, JNPT. आणि हा आहे घारापूर. घारापूर कुठे आहे? पाठीमागचा. तर हळूहळू अख्खी भरली.
बाबा जर JNPT असतो ना, अजून लाईन मध्ये असतो आपण. हा, लाईन मध्ये म्हणजे 2 वाजेपर्यंत लाईन मध्ये तिथपर्यंत पोहोचू.
लय लय आहे JNPT.
आणि कसं मेन रिटर्नचं तिकीट असतं, म्हणजे आपल्याला येणं तिथंच आहे आणि 3 वाजता बंद नाही भेटता भरून.
समोरचा ना घारापुरी त्याच्या नाही. हा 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 हा, तो काय तो समोरचा.
हा हा हा.
समोरचा म्हणजे तो तो साईडचा.
आणि इथनं चालायला नाही लागत.
इथनं उपकार ना
मग इथं डायरेक्ट शेतबंदरला.
बंदर.
जर तिथं राज बंद, तिकडची एवढा चालायला लागायचा बाबा.
ते साईडशी लय म्हणजे JNPT साईडशी लय चालायला लागतंय. आणि इथनं लगेच शेतबंदर, शेतबंदरशी लगेच सरळ सरळ वरती घारापूर जवळच आहे.
आणि मावशीचं घर जवळच आहे ना, शेतबंदरलाच आहे ना.
अजून तुम्ही बघा याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवतोय मी पूर्ण.
आणि बघ पब्लिक किती
येतंय ना हे बघ, भरपूर आहे. चालूच आहे. नाही ना, नाचत नाही.
हो.
आता इथं माझं केसा लय उरत राहते. तुझं नाही, माझं आहे.
गाईज, हा माणूस माझा शॅम्पू वापरतं, मला केस विंचरायला सांगतं आणि यांच्यासाठी मी एक एक रुपयावाला क्लिनिक प्लस आणलं आणि तरी पण माझा 600 रुपयावाला शॅम्पू हा माणूस वापरतं.
ए, मी 25 वाला शॅम्पू वापरतोय.
27.
27 27, 2 रुपये वारलं. हिचा बिचा काही नाही वापरत मी शॅम्पू.
चल वापरता आठवड्यात 4 वेळा केस धुता.
धुवायला लागतं दुसऱ्यांदा, बेकार वास येतो केसांचा.
मी 15 दिवसाचे
आता कापीन मी 2-3 दिवसांनी केसा कापीन सगळी डायरेक्ट कमी करीन.
नाही. आता आम्ही तो हे करणार आहोत, आपला
त्याच्यानं आवाज नाही येणार त्याचे.
चॅलेंज करणार आहोत. जर कोणी अजून
कोणची कोणची येईल. <laughs>
सेलिब्रिटी अजून आम्ही शोधला नाही आहे. तो सेलिब्रिटी ट्रेंडिंग मध्ये आहे.
ट्रेंडिंग मध्ये आहे, ट्रेंडिंग.
सेलिब्रिटी शोधू आणि मग चॅलेंज देऊ.
ते बघू नंतर काय चॅलेंज आहे तो. हे बघ JNPT.
ट्रेनशी जावायचं होता पण ट्रेन बंद आहे. काय म्हणजे ते साईडला असेल, उरणला गेल्या.
ट्रेन उरणला गेल्या.
हा बरोबर, आणि उरणला गेल्या ना ट्रेन बहुतेक, मला वाटतं ते साईडला असेल ट्रेन.
नाही आहे बाबा, बंद आहे. आलेच उरणला.
हा जो तू किती वर्ष झाली घारापूरला येतोस आणि कधी यावचीस?
ॲक्च्युली मी भरपूर लहान असताना, म्हणजे पहिलीला दुसरीला असताना पासून इथं येत आहे आणि सुट्ट्या पडल्या ना अशा मे महिन्याच्या काही इथंच असायचं भरलेलं. आणि आता भरपूर वर्षानंतर गॅप झाल्याच्या नंतर आता 3 वर्ष झाली मी येत असेल महाशिवरात्रीला.
ते ठीक आहे रे. तुला नाव काय गावाचा? घारापूर एलिफंटा बोलतात तर का बोलतात माहिती तुला?
घारापुरी. हो, कारण की एलिफंटा बोलतात त्याला because तिथं लेणी असेल एलिफंटाची, असं काहीतरी असेल.
म्हणजे तुला जास्त काही माहिती नाही. तर विचारू आपण कोणाला तरी आनंद पर्सनला किंवा भावना विचारू. विचारशील तू?
हा विचार.
ठीक आहे, चालेल. आता चालू झालं आता घारा. इथं ट्रेन आले, चालू आहे. जाम थांबायला लागतं वाटतं. काय रे, welcome to Gharapuri. Finally पोहोचलोत, सुरुवात झाली घारापुरी यावची जाऊची. तर आता गाईस पोहोचलो आणि आता चालवतो आम्ही त्याची कुठं
मावशीकडं
शेतबंदर.
शेतबंदरला असावं इथं.
ह्यो शेतबंदरच आहे ना.
हां.
पोहोचलो, घामाघूम झालोत.
अरे भेटलाय.
बोकरड्याचाच ना?
हा,
येस, हॅलो.
काय बोलतो, फिरलास का?
सबस्क्राईब करा वगैरे बोल.
आमच्या नितेश आणि teju vlogsला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि चॅनल बघायला विसरू नका.
<laughs> Thank you. घे घे घे, ठीक आहे,
आपल्या मोबाईल चालू आहे ना?
चालूच आहे. <laughs> Thank you.
तुम्ही बरोबर भाऊ.
हे घ्या, घ्या मोबाईल.
नाही, फोटो घे इकडचे.
प्लीज. मंदिर आहे इथं पण एक.
गाईस, तर आता आम्ही पोचलेलो आहोत आमच्या मावशीकडे. बस आमली आली आणि इथंच शिवमंदिर आहे.
हे वाजवा ना. शंभर वाजवा ना. शंभर वाजवा.
चला नाचा.
चालतं, ठीक आहे.
अरे सवती सवती नांदवा जीव भावन आणि दोन बायकाची चाल पाडली द्यावन. अव सवती सवती नांदवा जीव भावन अन सवती सवती नांदवा जीव भावन आणि दोन बायकाची चाल पाडली द्यावन.
बस झालं. teju बहिणीनं सारिका बहिणीचा उदार केला.
नाही नाही, बस बाबा, आम्ही पाहुणे आहो.
या जीवाच्या बहिणीनं नाव बहिणीचं गाईलं, या लाडाच्या बहिणीला या झाली बहिणी बहिणी पोरगी उभा राहिली. बहीण होती भविष्याला आली नाव सांगायला आशीर्वाद माझ्या बहिणीला. या teju बहिणी कशी आठवण झाली. आई वर्षात एकदा सगळा 100 रुपये लावला आईच्या जीवासाठी.
टंगडा टंगडा टंगडा.
नाही खाल्लं जीवाला, नाही दिलं कुणाला, दिला आई या नावाला, आई या नावाला नावाला.
नॉलेज बाकी भारी आहे ना यांचं ह्यो.
बस, पाहुणे आहो आम्ही, पाहुणे.
हर हर महादेव. आमचे तर पाहुणे आलेत बघा. हे थंड देस.
येते ना, येते ना, घेऊन आले.
हॅलो नमस्ते.
अतिथी देवो भव.
ये घे.
चला फोटो काढूया.
हं?
फोटो काढूया. माझा फोटो काढा.
काळ्या करायला भुऱ्या करायला मेकअप करायला लागतो.
<laughs>
हे चॉकलेट, ते चॉकलेट, हे चॉकलेट घे, चॉकलेट.
बाबा तुला दक्षिणा फक्त आमच्याच त्यांची भेटू शकते, त्याला काय समज नाही. <laughs> Okay thank you.
Bye. चला चला आम्ही जातोय.
नमस्ते.
ओ रोशनी नाही चला.
चलो चलो बाय.
ओ फ्रान्सवाले पण आहेत आतमध्ये.
चलो. हा जाऊ दे, नको ते फ्रान्सवाला काय समजत नाही.
त्यांचा पप्पा भारी बोलतात.
हा आमचा एक यूट्यूब चॅनल आहे नितेश अँड teju, तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर अशा कमेंट करा.
We are YouTube. Bye, we are going to.
या बाय. जाम असली ॲक्च्युली त्यांची फ्रान्स आणि इंग्लिश मिक्स होती रे, तर काय समजत नव्हता. तर चला आता वरती आपल्याला काय जायचं आहे शिवमंदिराजवळ. तर इथनं नवीन रस्ता आहे कंचा आहे काय माहिती, जंगलांची आमच्या बाईने आणला आहे.
आमची उरणचीच बाय आहे ती.
पिऊ पिऊ नाहीच ना निकू, निकूला सगळा माहिती आहे यांचा रस्ता.
ती नाही मिकू. मोठी पिऊ.
शॉर्टकट रस्ता इकडची आहे, तर शॉर्टकट रस्त्याने डायरेक्ट वरती वरती जाते असं हो, म्हणजे चालायला लागणारच वाटते कॅन्टीन बरं.
नाही साधारण
तर चला, तर फॉरेनर भेटलेलं, फॉरेनर आमचे फॅन्स तर राहतच, पण काय माहितीये का अजून भरपूर फॉरेनर्स येतात त्यांच्या घरी आणि बसतात, चहा पाणी यांची सोय करतात ते लोक, म्हणजे सुरतची सासूरवाडी आहे ना तिथं.
पहिल्यांदा आलो.
तर चला आता आपण वरती जाऊया. इथं पण एक बघ शिवलिंग आहे समोर,
बारकी होते तेव्हा इथनंच यायचा करायचो. पप्पांना डब्बा घेऊन जायचो मी कुमी माहितीये का कॅन्टीन वरती
हे बघा इथं पण एक शिवलिंग आहे. तर चला जाऊया वरती.
माहिती आहे.
चल जाऊ चल. आता आपण मधींच्या रस्त्यानं आलो.
मी कुणीच धावतोय.
मिकू फास्ट आहे,
आम्ही रोज घरापुढे याचा करतो.
मिकू सावकाश, आम्हाला दमवशील नाही तू. हा मेन रस्ता आहे समोरचा आणि हा पाठचा मेन रस्ता आहे. तर चला जाऊया.
हे बघा कुठल्या याच्या हे वजन आहे, वजन आहे पण ते हलकी नाही.
कशी ही?
हा मग
350ला का? वजन आहे ना पण.
असं नाही ते. इथं बघा ते जो आपल्याला गाईड करताय पिकू, माहिती आहे का? पूर्ण तुला गाईड करायचं आहे वरती. आम्हाला काहीच नाही माहिती पिकू, पूर्ण सांगायचं आहे कसं कुठं काय काय आहे ते. मी पहिल्यांदा आलोय. गेल्या वर्षी आलो पण आपण इथनं रिटर्न गेलो, आम्हाला वरती कोणी सांगितलंच नाही कसं काय. तुला माहिती आहे ना सगळा वरचा, तू आम्हाला आता गाईड कर. हा हे मला बघ,
हे बघ, हे गाडीत लावायला
हे जेंट्स घालू शकतो ना?
नाही, गाडीत लावायला हिंदू ना, असं आहे ना.
नाही नाही ना, छोटंवाला चालतो. हा बघ,
कसं आहे हे?
हा हा बाई आहे. पाहिजे काय?
नको.
हे बघा गेटवे राम मंदिर, छोटा आहे ना हे? तो गाडी लावायचा आहे बाई, पण आहे.
केदारनाथ नाही, राम.
नाही, हा हे बघ हे.
ये देखिए तो क्यूट लग रहा है, देखना। 300 रुपये बोल रहे हैं। हाँ, वो 500 में दे रहे बैग, देखो मैं पूछ रही हूँ।
राम मंदिर गाडी लावू शकतो का त्याच्या?
डबल
कितीला आहे राम मंदिर? अच्छा,
घ्यायला लागेल, तो एकदम काला झालाय.
तो काला झाला एकदम ना. थांब एक मिनिट, पोचलो एंट्रीला. त्याच्यावर खाली बघू ना, खाली बघ,
इकडे बघ येऊ, तिकडनं दिसेल तिकडनं.
हे घे, इकडनं दाखवते व्ह्यू.
ते आम्ही को
चल व्ह्यू बघितला, चल चल चला. तर तुम्हाला जन्नत बघायची आहे, तर जन्नत बघायची आहे तर दाखवतो तुम्हाला. कायच तुम्हाला दाखवते, जन्नत बघायची आहे, जन्नत दाखवतो तुम्हाला. हर हर महादेव. हे बघा जन्नत.
तू हमरा लग जा.
अरे काय या भाभी मध्ये नाही आहे, इथंच करतो काय शी. थांब मी करतो थांब इथं. तर मंदिरात एंट्री करायच्या अगोदर शूज बीज काढून घेतले आम्ही. तर जातो एंट्री करतो. जन्नत
आता थंड हो किती वाटते.
खाले सगळा आज त्याचे.
चला चला
डायरेक्ट शॉर्टकट आहे बघ, शॉर्टकट नाही ते.
मितू
मी कुठनं चाललीस?
पाय पडायला जायचं आतमध्ये. आतमध्ये जायचं पाय पडायला.
इकडनं चल, डायरेक्ट जाऊ शकतो ना, गर्दी नाही आहे. ही बघा आता गर्दी नाही आहे. चला तर गाईज जन्नत बघायची तुम्हाला. ऍक्च्युली काय आला माहितीये का, मी कोणी डायरेक्ट शॉर्टकट आणला होता. शॉर्टकट काय जाऊ शकत नाही, त्यांची हकलपट्टी करती. आता परत लाईन मध्ये जायला लागेल. ऍक्च्युली काय गर्दी नाही, फक्त काय लाईन मधनं जावं लागेल कंपल्सरी.
एकदा किती लेडीज तिकडे आहे.
अय तिकडे लेडीज आहे. चल हर हर. मला वाटतं सकाळ सकाळ त्याची आहे ना, ह्यो अख्खा भरत असेल.
ती माहिती आहे ना आपण गेल्या वर्षी.
चल दर्शन घ्या तुम्ही पण भोलेनाथांचं. चल तिकडनं
इकडनं आता पुढे जायचं आहे,
चल बापा चल ये.
त्रिमूर्ती जवळ जायचं आहे.
कुठं चल नाही चल तूच.
पहिले इथं पाण्याला यायचं मी लहान
ए इथं माहिती आहे, इथं कॉईन टाकायचं ना पहिले ना,
आणि पाणी पियाला घ्यायचे पाहिजे माहितीये का?
पण इथं कॉईन टाकताना
पडशाला हो, आपण तिकडची यायला पाहिजे होता.
चॅर मारू रे काय परशा बिरशा
पैसे टाकतात
काय आहेत पैसे.
काय वाईट छोटे छोटे.
हा हे बघ, हे बघ, हे बघ, हे दिसताना तुम्हाला कॉईन.
कार्ड असतील ना कॉईन इकडून? कार्ड असतील ना कॉईन?
हे बघ, त्याच्या आतमध्ये कॉईन आहेत. पहिले तर खुल्ला होता ह्यो, आता गेट लावलाय बी.
मग खुल्लं म्हणजे इथलं पाणी पियाला घ्यायला यायचो आम्ही.
हा तुम्ही इथं पाणी घ्यावं वाचो पिवाट आहे काही नाही.
मग मग शपथ बस मग इकडून पाण्याला इथे यावं लागायचं ना पहिले.
हा, आधी पाण्याला मग ते गाणं बिन घ्यायला आणि यो गेट खुला असतो.
हा अच्छा,
नंतर मग ये होण्याचे पैसे गेले का
बघा ना इथं एवढा मोठा डोंगर आहे, एवढ्या मोठ्या डोंगरामध्ये पाणी, पियाचं पाणी आहे.
आधी तुला असे पैसे टाकायचे.
चला teju कुठं आता?
Trimurti main attraction of Elephanta Caves.
Trimurti Elephanta main attraction ना. आतमध्ये आपल्याला कोण बोलणार नाही. चल teju चल, पार चल आपले <laughs> ए काय आतमध्ये त्रिमूर्ती बघा किती मोठी भव्य अशी मूर्त लेणी कोरलेली आहे. हर हर महादेव. चला तर निघूया. शूट करता वेळी जो टेन्शन असतं तो चालू झालेला आहे.
Storage full.
जो स्टोरेज फुल झाला का दिमागच आवडत आहे, असं वाटतं तो मोबाईल नको. हे बघा लास्ट गायज, लास्ट राहिला लोकेशन. कसं वाटलं लोकेशन? कडक ना? तर चला जाऊयात आपण
ट्रेकिंग साठी नक्की येऊ शकता.
ट्रेकिंगसाठी. अजून काय भरपूर आहे वरती, तुम्ही जाऊ शकता हो कुठं ना कुठं. अजूनपर्यंत आम्ही नाही गेलो, तुम्ही जाऊ शकता हो. तर चला जाऊया आपल्या मार्गावर.
माकड बघ.
काही आहे तोच दिसला नाही
वरती वरती चढतो रास माकड.
काही आहे. नंतर एक जे असतं ते काय असतं,
माकड दिसलं नाही तर काय उपयोग नाही का.
हे जे माकड यांचीच तर जाम मजा असते. अरे नाही
उन्हाळा तिकडचं माकड.
हे बघ माकर आणि
इथं पण छोटा विचार.
माकरांचा फोटो करायला बघत तिला कळत. चल.
तो केला दिला त्याला, त्याला घेऊन दे साल दिला.
साल दिलाय. चल.
चलो विकू चल.
असं एक इथं होतं ना वरती फणसाचंच आहे इथं. चल जाऊ चल, नाही तर धरायला आपल्याला.
चलो विकू चल.
चला तर आता जातो रिटर्न.
मी चप्पल काढते हो, स्लीप झाली हो.
नाही राहणार चल.
होता होता ना आणि अशी स्लीप वाली असली का होता ना.
इथं इफेक्ट लावायची गरज नाही, ब्लू इफेक्ट आहे.
इथे मला रिलॅक्स वाटत जाम.
पण गरम जाम होत आहे.
आपण वस्तीला आलो
तूच बोललीस नको म्हणून, नाही तर आलोच तू वस्तीला. मस्त वाटत इथं इफेक्ट जरा ब्लू इफेक्ट झालाय, भारी वाटत.
तुम्ही जा कपडे घेऊन या.
काय <laughs> चालेल चालेल. चल तर जाऊया आपण डायरेक्ट खाली. खाली गेल्यावर भेटूया. स्टोन बघितला शिव कुठं न्यूज वगैरे कुठेतरी बघितला शिव, जास्त करून इन्स्टावर आहे बघ एक जण.
पायराईट,
हा
त्याच्याबद्दल माहिती पण दिली.
माहिती मनी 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 क्रिस्टलाचे शिव पैसा येतात.
पैसा आहेत ना ह्याच्याशी, पैसा पैसा क्रिस्टल. यो यो वाचता नाही म्हणा, यो वाचता नाही.
एक घर एक घराच्या गेलेलं होत असतं, वास्तू शांती करायची असते ना तेवढं होत असतं.
यो बघ, यो रोज कटच यो यो यो
हा हे बघ भरपूर असं स्टोन आहेत रे.
ना मस्त. चला यो पायराईट आहे.
प्रत्येक एक स्टोनचा काही ना काही फायदा आहे. आणि हे बघ या गलन घालायचं लाद्यांचं. जो मी प्रश्न विचारला होता तेजूला, एलिफंटा का बोलतात, त्याचा हिला इथं बुक भेटलेला आहे एलिफंटा. त्याच्यात लिहिलं असेल काय ना काय.
हे बघ,
अच्छा बघ
The stone Elephanta was later removed by the British of the Victoria Guards at Bombay.
Bombay
म्हणून त्याला एलिफंटा बोलतो.
म्हणजे के जे आपले काय त्याला बोलतात, केव कोरीव काम,
लेणी.
लेणी लेणी. चला मग जाऊया. चल
तर आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चलो टाटा, बाय बाय.
बाय बाय. जाम थकलेलो ना म्हणून हेल्थ घेतला जरा एनर्जीसाठी. चला बाय.